उंच काठी नाचविण्याच्या स्पर्धांचा थरार श्री काळभैरवनाथ सहान पोलादपूर या ठिकाणी आनंदनगर मित्र व ग्रामस्थ मंडळ चाळीस स्पर्धकांच्या सहभागाने संपन्न. काठी नाचविण्याच्या स्पर्धांमध्ये महाड पोलादपूर तालुक्यातील नामवंत व तरबेज अशा चाळीस स्पर्धकांनी काठी नाचविण्याचे आपले कौशल्य सादर केले. सदर काठी नाचविण्याच्या स्पर्धेमध्ये दर्शन चव्हाण शिरगाव नऊ मिनिटे अकरा सेकंद काठी नाचवत व बोनस पॉईंट मिळवत प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.
छान, टाळ्या टाळ्या पाहिजे, टाळ्या. तरुण तरुण असा हा स्पर्धक आहे आणि ही अपेक्षा आहे की तरुणांनी ही पारंपरिक कला जोपासली पाहिजे.
बाळकृष्ण अंबाडे ताम्हाणे दोन मिनिटे एक सेकंद काठी नाचवत व बोनस पॉईंट मिळवत द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. सौरभ कदम गाव ताम्हाणे एक मिनिटे अठ्ठावन्न सेकंद काठी नाचवत व बोनस पॉईंट मिळवत तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
सचिनजी मेहता, आपण शूटिंग छान करा, बातमी आली पाहिजे. मेहता साहेब छान, टाळ्या टाळ्या झाल्या, टाळ्या.
तिन्ही विजेत्यांना अनुक्रमे तीन हजार एक, दोन हजार एक, एक हजार एक व मानाचे फेटे मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले.
खालूनच्या ठेक्यावर पायाची फिरत प्रोत्साहन देणे आपलं काम आहे.
स्पर्धेच्या खर्चाचा अर्थभार शेखर पालकर, आनंद नगरकर, दिनेश वाळनुसकर, विनोद पालकर व अमरदीप नगरकर यांच्याकडून उचलला गेला.
सुंदर सुंदर, खरोखर सुंदर टायमिंग, सुंदर टायमिंग, छान वेळ. हा आहे बॅलन्स, समतोल.
रात्री साडेबारापर्यंत चाललेल्या काठी नाचविण्याच्या थरारक स्पर्धेला पोलादपूरकरांची मोठी गर्दी राहिली.
संपूर्ण जीवनामध्ये आपण अनेक गोष्टींचा समतोल राखत असतो, तीच ही काठी.
Bureau report, Jhanjhavat news.
छान तरुण, सुंदर प्रयत्न. शिट्टी वाजली, काठी सुटली. सुंदर अपेक्षा आहेत या स्पर्धकांना. गाव तामाने. खेळ, काठीची कमाल. सर्व हातात आहे ते वाऱ्यावर आणि काठीवर. आपलं जायचं असतं पुढं, मात्र काठी ढकलते पाठी आणि तीच काठी बॅलन्स करून आपल्याला या आयुष्यामध्ये पुढे जायचं असतं. खऱ्या अर्थाने आयुष्यात बॅलन्स या काठीप्रमाणेच आपल्याला राखायचा असतो. पाठी जायची इच्छा कुणाची नसते, मात्र काठी ही या खेळामध्ये ढकलते, पण त्यालाच.
आणि ठेक्यामध्ये सुंदर, ठेक्यामध्ये तालामध्ये वा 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 सुंदर हा आहे जोश.
राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.